हाय हॅलो सर्वांना माझा नमस्कार. हे कुकर खरं तर रात्री लावलेलं आणि बटाटे बॉईल करून ठेवलेले, तर सकाळी म्हटलं थंड होतील आणि पटापट आपलेही कामं आवरतील, कारण आज टिफिनला काहीतरी वेगळं द्यायचं ठरवलं. तर रात्रीच मी बटाटे बॉईल करून ठेवले आणि ब्रेडही आणून ठेवलेले. तर म्हटलं सँडविच बनवूया, नाहीतर मग पॅटीस बनवूया असा बेत ठरलेला. परंतु सकाळी परत मग बटाटे वडे आणि पॅटीस बनवायचा बेत ठरवलेला. तर टिफिनला छान असे आधीला छोटे छोटे पीसमध्ये कट करून दिले, कारण टिफिन हा छोटा असतो, तर त्या साईजनुसार त्याला पॅटीस थोडेसे बनवून दिले आणि थोडेसे वडेही बनवून दिलेले. आणि आज खरं तर मैत्रिणीची भाची येणार होती. लहानपणापासून म्हणजे ती तिच्या मामीकडे राहिलेली, तर आमचं आणि तिचं बॉन्डिंग हे चांगल्या प्रकारे झालेलं. तर तीही मला तेव्हापासून म्हणजे मामीच म्हणते. तर सकाळीच आलेली ती पहाटे 5 वाजता आणि कामानिमित्त ती कॉलेजला गेलेली. तर अक्षु तिची वाट बघत बसलेली शाळेतून आल्याच्या नंतर. तर तिला साधारण दुपारी 2 वाजले आणि छान त्यांनी मग नंतर दुपारी गप्पा गोष्टी केल्या आणि दुपारी जेवण वगैरे करून निघालेले.
आ बँकेचं झालं.
बँकेचं काय झालं?
दीदी बस ना
केलं?
आता हा झालं, ते 2 दिवसात होईल.
थोड्या दिवसासाठी.
फोन नंबर चेंज झाला?
नाही नाही, ते तिथेच होईल सगळं.
कुठं तिथे? त्या ब्रांचला.
त्या ब्रांचला.
पहिले ब्रांच चेंज केली.
कशाबद्दल?
सांगता नाही. तू एवढ्या
तू कुठे काळी?
दीदी थांब ना 5 दिवसासाठी.
एवढ्या कमी वयात तू कुठपर्यंत जाणार आहे? हा, तुझ्या मामाची कृपा आहे.
दीदी 5 दिवसाच्या नंतर जायचं ना.
एवढं इंडिया फिरली तू, एकटी फिरतीये, घाबरत नाही,
अजून तर खूप आहे. बाहेरच्या देशात फिरली तर मग होईल सगळं.
मम्मा दीदी थोडे थोडे दिवसासाठी काय आली ती?
जाणारच आहे ना. फक्त मग बॉडीला तशी सवय लाव थंड प्रदेशात.
हम्म.
वर्ल्ड चॅम्पियन बनायचंय तुला.
दीदी
थोडं फोकस कर आता त्याच्यावर.
अक्षय तुला काय विचार?
नको.
हा, आणि दुसरं काय, तुला इकडं पण जायचं होतं ना कॉलेजमध्ये, शाळेत?
दीदी तू थोडे दिवसासाठी का आली इथे?
कॉलेजचं पण झालं काम, दोघं काम करून आले.
आमच्या सरांना भेटायला.
ते चल बघ, नाही ना, टाइम नाही.
बॉक्सिंग.
बघते मी.
मग आता कुठं चालली?
मुंबईला चालली, ते सर्वात महत्वाचं जे ते सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन करायला नॅशनल.
हा, ते काय आहे तिथं ते? फोन केला होता?
फोन नाही, ते चालूच असतं माहिती. ती मुलगीने 5 वाजायच्या पहिले करून घेतलं होतं. ती म्हणे 5 पर्यंत चालू असतं पण बघते.
त्यानंतर कुठं इकडे येते ना परत घरी?
बघते मी, ट्रेन असेल तर लगेच. माझी एक्झाम आहे ना मामा.
कुठे?
धुळ्याला. मग इथून जायचंय माझं सर.
तिकडनं जायचं म्हणते.
ती आम्हाला अंडे देते, त्यांना खायचं नाही.
अंडेला पण नसते खायचं.
अंडे हा त्याच्यातून त्याचे बाळ येऊ शकते ना. कोंबडीला खायचं नाही, तिचे पण तर फॅमिली मेंबर असते ना. खाना खायचा फक्त. कोंबडीचे पण तर.
हे बघ, मी याच्यात फोन करतो. video का काढतीये?
बोल तर.
मी योगा करते.
लोक जेव्हा कोंबडीला खाता मारून तेव्हा त्यांना काय फरक नाही पडत.
मला पण
आणि त्यांचा एक फॅमिली मेंबर मेला तर ते किती रडतात आणि तर कितीतरी कोंबड्या ते मारतात खाण्यासाठी, तेव्हा त्यांना काही नाही वाटत.
असा प्रश्न तुला का बरं पडला?
कारण ते कोंबडी पण ते
अचानक का आलं डोक्यात असं?
नाही, कारण मी बसमधून जाताना नॉनव्हेजचे खूप दुकान बघतो.
म्हणून मग हा प्रश्न पडला का तुला?
हा.
अच्छा. संध्याकाळी छान असे 5 वाजले होते म्हणजे साधारण या टायमिंगमध्ये आणि बरोबर सूर्य ना रोज आता 5च्या दरम्यान, 5 ते 5:15च्या दरम्यान बरोबर सूर्य त्या दोन बिल्डिंगच्या मधोमध येतो आणि एवढा सुंदर दिसतो. छान गारवाही सुटलेला आता भरपूर प्रमाणात. तर थोडंसं गॅलरीत बसले तर मलाही शूट करावं असं वाटलं. तर खूप सुंदर वाटत होतं वातावरण, कारण आता सध्या दिवस हा छोटा आणि रात्री ही मोठी झालेली आहे. तर संध्याकाळी बनवायचं काय, तर डाळ भिजत घातलेली आणि थोडेसे दोडके आणलेले होते मार्केटमधून. तर चला म्हटलं दोडक्याचीच भाजी बनवावं. तर रोज रोज बनवायचं खरं तर प्रश्न पडतो. तर भाजी बनवायचं तर तेव्हाच म्हटलं जरा बाजरीच्या पापड्याही आहे, तर त्या सुकत घातलेल्या होत्या आणि मी खालीच ठेवलेल्या. म्हटलं खाली असल्या ना तर पटकन आपण डब्यातून काढतो आणि ते काहीतरी तळण्याचा प्रयत्न करतो, नाहीतर एकदा वरती जर ठेवलं ना तर मग त्याची आठवणही येत नाही. कमीत कमी खालचे डबे आपण उघडतो आणि बघतो त्यावेळेस मग त्या अशा गोष्टी दिसल्या की मग आपल्याला जेव्हा भाजी टाकायची ना तर तेव्हा मग लगेच मी तळून घेते अशा वेळेस. तर भाजी बनवायची तर म्हटलं आज दोडक्याची काहीतरी वेगळं बनवूया. तर मग मी आजच्या दिवशी ना थोडंसं खोबरं, हिरवा मसाला जसा असतो ना आपला, जसं आमटीला वगैरे बनवतो, खोबरं, हिरवी मिरची, थोडीशी अद्रक, लसूण याप्रमाणे मग सगळं मिक्स करून छान अशी हिरव्या मसाल्याची दोडक्याची भाजी बनवलेली.
ऐसे थैली थ से थैली याने
थसे आणि हे हे नाही लिहायचं का? बाकी कोणतं लिहायचं? हे काय?
तसे टरबूज, तसे तलवार.
आणि हे
खाली गणपतीचे टिक्का सारखा ना.
<laughs> गणपतीच्या टिक्क्यासारखं आहे. आणि हे
हे ठ से ढक्कन.
Very good. आज काय लिहायचंय पण? एवढंच लिहायचंय का?
नाही, दुसरी बुक पण ताई लाईन वाय बुक मध्ये पण लिहायचे आहे.
एवढं लिहून काढ चल, पटापट फिनिश करा भाभी. हॉलमध्ये जाऊन बसते.
ठीक आहे.
हां,
हे बघ एकदा कसं लिहिते.
थ से
थैली.
थ से थर्मामीटर.
थर्मोमीटर.
आज पण स्टार दिला ग खरं तुला, बघू दे. आज पण का बरं?
स्टार हार्ट. म्हणून मी अभ्यास नीट करते.
अच्छा, व्हेरी गुड. चला लिहून काढ पटपट, मी तोपर्यंत जेवण बनवते. हां
ठीक आहे. आणि चल गार्डन.
हां. एकाबरोबर दोन कामं केली जात होते, कारण अक्षूचाही एकीकडे अभ्यास चालू होता आणि एकीकडे स्वयंपाकही चालू होता. तर आज छान असं दोडक्याची मसाल्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी बनवल्या. खरं तर संध्याकाळच्या वेळेला जेवण खरं तर डाळबट्टी बनवायची होती, कारण चिमू येणार होती. तर मला बोलली होती की मामी संध्याकाळी मी तुम्हाला फोन करते आणि आल्याच्या नंतरच बनवा, म्हणजे मग काहीतरी वेगळं आणि आपल्याकडे कोणी पाहुणे आलं की आपण कसं काहीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न करतो. तर त्यानुसार मी तिची वाट बघत बसले, पण तिला नंतर मी फोन केला तर ती मला बोललेली की रात्री मला 9 वाजता गाडी आहे तर मी जाणार आहे. तर खरं तर तिचं काम पण नाही झालं, कारण तिचं जे इथे काम होणार होतं ते नाशिकला होणार आहे. आणि मग तिला मग मी म्हटलं फोनवरती की तू एकदा इकडे ये आणि मग नंतर तू दुसऱ्या दिवशी सकाळी नाशिकला जा. तर तिच्या एक्झाममुळे तिला काही जमणार नव्हतं, तर ती मग तिकडून तिकडेच गेली. तर मग माझा पण खरं तर मूड ऑफ झाला आणि मग नंतर मी पण कॅन्सल केलं. आणि शेवटी मग मी मस्त असा जे काही दोडक्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचं जेवण बनवलेलं. आणि अक्षू माझी खूप वाट बघत होती चिमूची खरं तर, कारण तिला कुणीतरी खेळायला भेटला विशेष आणि आपल्याकडे कुणीतरी राहायला आलं याचा आनंद तिला जास्त होता. कारण तिच्याही जी काही माझी मैत्रीण आहे तिलाही मुलगी आहे, तर तीही 5 वर्षाची आहे साधारण. म्हणजे सगळे जे काही आमच्या दोघींचं एज आणि आमच्या मुलांचंही एज आसपासच आहे साधारण. तर एक कॉम्बिनेशन आणि विशेष म्हणजे आमची मैत्री खूप चांगली आहे. जे काही आमचं आपण म्हणतो ना की प्रत्येक गोष्ट एकमेकींना शेअर केली जाते, तर तसं पर्सनल गोष्टी म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणजे जे फ्रेंडशिप असते ना, तर ती आमची खरंच खूप सुंदर फ्रेंडशिप आहे. आजही ती कोलकात्याला गेली तरी मला ती फोन करते किंवा मी करते. आणि अजून एक माझी मैत्रीण आहे, तर ती जस्ट मी आता तिची डिलिव्हरी झाली तर ती मी तिला बघायला गेली होती, कारण आता सध्या ती उरणला शिफ्ट झालेली, तर माझं काही सारखं जाणं होत नाही, कारण आपणही एकटं जाऊ शकत नाही आणि आपल्याला कोणी घेऊन जाणार नाही. तर म्हटलं ती इथे आलेली आहे तर मी जाऊन येते, कारण आमच्या दोघींचं खूप दिवसापासून चाललेलं की मी तुझ्या घरी येते, तू माझ्या घरी ये, पण आमचं अजूनही काही जाणं येणं झालेलं नाही. शेवटी आम्ही भेटलो ते हॉस्पिटलमध्ये आणि जी दुसरी गेली आहे कोलकात्याला तर तिचं आमचं फोनवरतीच बोलणं होतं. तर माहिती नाही परत आम्ही कधी एकत्र येऊ आणि आमचे सगळे म्हणजे एक ग्रुप कधी परत एकदा एकत्र येऊन आम्ही एन्जॉय करू, जसं की आम्ही शेजारी होतो. तर खूप छान सुंदर आमचं जमायचं तिघींचंही. आजचा video कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.